पोहोचलोय चांदीपला. ती मोटर नवीन गाडी.
पेट्रोल टाका.
ते आहे ना खालती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raju Bhavar vlogsमध्ये. तर आज आम्ही चाललोय, कुठे चाललो रे?
शोरूमला गाडी आणायला.
शोरूमला चाललोय. लगेच रिव्हील केलास, नंतर सांगायचं ना.
हा ओके.
तर आम्ही चाललोय आज, तुम्हाला माहिती पडेलच कुठे चाललोय तो.
तुम्ही गेल्यावरती सगळं.
तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसं आता आपला नवीन वर्ष गुढीपाडव्यालाच येतोय, पण तरी पण दोन हजार पंचवीसच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि हा वर्ष पण तुमचा मस्त आनंदात जावो. तर आम्ही आता तिघेजण आहेत, विवेक आहे, हाय कर. तर आता तिघेजण गाडी घेऊन चाललो. इथे कंटेनर थांबलाय म्हणून थांबलोय बघ त्याच्यावर. तर निघला का म्हणून जाऊ डायरेक्ट चांदीप नवीन गाडी आणायला. इनी कोण? हॅपी न्यू इयर तर बोला.
Happy new year.
Happy new year.
Happy new year तुम्हाला सर्वांना. तर तुम्ही व्हिडिओ असाच कंटिन्यू बघा. आता टर्नल जेवला आहे, आता तुम्हाला दाखवतो पूर्ण झालेलं आहे त्याचं काम आतमधला.
इथून जा तुम्ही.
तर जातो आता आम्ही गाडी पास झाल्यावर.
हा बघा आमचा टनल.
हे दादा तू सांग.
हो. लास्ट ओके झाला काम.
काम ओके झालं आहे. वरती बघ, वरती पण बघ, वरचा दगड बघा, स्लॅब टाकलाय आणि आता
मला पण जर पाहिजे असला तर बोला, माणूस येतील.
एकदम खराब वाटतंय ना वरती.
हो, हो.
दुसरे बोगद्याकडे आता दुसरे बोगद्याकडे आलोय. इकडे खडी पण टाकले, ते खांब पण टाकले पटरीचे. चाललो आता डायरेक्ट विरारपाडा, विरारपाडा
करायचं.
ये बोगद्यात आला तो दुसरे विरार साईडला निघतो तो.
इकडे पण
हे पटरी पटरी दाखव. इकडे तर पटरी पण टाकली.
इकडे इकडे इकडे
अरे
दोन वर्षानंतर रेल्वे चालू होईल.
दोन ट्रेन म्हणजे पटरीला बसणार आहेत.
मग तिकडं ओके झालंय.
विरारपाडा रोड विरार डायरेक्ट तिथून येतो.
Later.
पोहोचलोय चांदीपला. ती मोठा नवीन गाडी, नवीन गाडी घेणार आहे ना, खुश झालाय. तुला कुठे आवडले ना? ही आवडली का याच्यातली?
फोनवर बोलत आहे.
सेकंड मध्ये आहेत का? काय ठेवलं ते? हे बघ नितीनची गाडी.
हे त्या कुत्रा बघ कसा बघतोय.
कुत्रा बघ. अरे बोला कुत्रा बघ.
जायचं असं
पटापट खेचायचा लगेच. ही ही पाहिजे, ही ही अशी घेतोस का?
काय नसता.
हा घे ना, तुला भाजीपाला न्यायला होईल.
काम पहिलं करता गाडी.
अरे ते बरोबर आहे.
ई ई ई
मुंबई एन एस तिथं एट हंड्रेड ही टू हंड्रेड. चल जाय दादा, विचार पासिंग बिसिंगचा कसा काय. हा
हॅलो, हा बोला.
चालू केले ना, अर्धे किलोमीटर जरा रेसवर चालतंय गाडी.
हा बोला.
हा
चांदीपला आहे.
हा, अर्धे किलोमीटर ना जरा रेसवर रेसच चालतंय गाडी.
हो झाला, आता गाडी घेऊन जातो. ना आता कुठे आहेत?
नंतर मग बरोबर हे होतं.
येणार आहेत ना तिकडं आमच्याकडं?
तर मग जाग्यावर ना ना झटक्यावर होतं.
चालेल चालेल, या तुमच्या वाटणीला ठेवतो.
कोणी कोणता येत लागणार जाग्यावर ना चालू केले का लगेच रेसवरच चालतं एक अर्धा किलोमीटर तरी.
चालेल या. हम्म, हम्म, चालेल. हो चालेल चालेल. चालेल चालेल. चाल चालेल, घरी गेला फोन करतो. घरी गेला फोन करतो. पेट्रोल टाका तिथेच जाऊ ना आपण, घेतो तिथं.
हा मित्रांनो, आता गाडी नितीनला जमत नाही तर मी चालवायला लागलोय आणि माझी गाडी काय चालवली नवीन गाडी. आता तेल का नाही काय माहिती नाही, चालवून घेतो आता ते येशील. हाय मित्रांनो, तर आता गाडी घेऊन आलो नितीनशी. विवेक गेला हवेला माझी गाडी घेऊन आणि आता पेट्रोल टाकायला आलोय. शिरसाडला आहे. किती टाकू? फुल टाकी करू का?
हा फुल टाकी कर.
फुल टाकी करतो. पेट्रोल टाकलाय दोनशेचा. आता चाललोय घरी. कडे घे, कुठले घेतो?
काय नाही, मीच नाही त्या टाकण्याला आणलाय त्या बनव.
काजू कतरी घेतो का?
हा चल.
हा काजू कतरी घेतो. ते ते शंभर रुपये पाव आहे ही वाली.
चालेल चालेल. चल मग येतो.
कुठे गेला तो चड्डीची? हाय मित्रांनो, तर गाडी घेऊन आलो नितीनच्या घरी आणि आता थोडासा टाक टाक थोडं माघारी टाक. आता पूजा पूजा करा सांग.
बरं तीन एक आणता आणता बरं तीन एक किलो
उबड्यान बाया पड पहिला लाव आता हार लाव तो तुझ्या माहिती काय करतोस तर.
हा तर मी सांगितलेली याला नितीनला का सकाळी लवकर जरा जा. काय काय?
आरती चालू आहे आरती. काय मग पार्टी?
पाटे आहे ना,
हां पार्टी आहे पार्टी आहे.
टाइम बरोबर
चालेल. हां हां स्वस्तिक का
एक इथं काढतेस का?
इथे का काढ इथं का तसं मग याच्यावर काहीतरी टाकून ठेव, धुल उडेल उडेल.
जाम पातळ केलास त्या.
चालेल काय नाही.
चला झाडच बनवतो काय.
त्याचे पण टिकला लाव, बारा लाव असा लाव, याचे टिकला लाव, बारा लाव, त्याचे टिकला लांबा. नारियल फोड.
यांच्या तिथलं ना नारळ
आमचे पण लावायचा. हा आमचे लोक
यार ना.
नाही नको ते तो घे कुठलं ते फोड देतात.
त्यांचं काय यायचं स्टेटस केलं.
ओके
काढला ना.
मग तो पाठवायचा ना.
यायचे काय आहेत?
लगेच पाठवू, गाडी चालू होतो ना मी.
आहे त्याचे पण.
जा उभे रे इथं, फोटो काढतो तुमचा दोघांचा. आरती घेऊन जा हातानच जा, हे बाजून एक ते बाजून रे.
आरती का?
इकडे अजून थोडी
पार्किंग गाय
पूजा झाली. आता पेढा पेढा आणा गेला.
चाल सांग
पेढा पार्टी कुठे?
चार दिवसात पासिंग दोन तीन दिवसात झाला.
ना त्या या काय करशील बरं?
काय पासिंग
काय
पार्किंग कवर तर द्या आणि बता.
दोन दिवसात बोललाय तो.
दोन दिवसात
नाही तर सांगितलं पार्किंग कवर तर दे, बाकी नंतर दे बरं.
अरे त्यात दोन्ही बोललाय तो, दोन्ही
हां
कायच नव्हता तिथं सगळा खपलाय.
बोललाय दोन दिवसात. हेल्मेट ना पार्किंग कवर,
तीन गाठ
हेल्मेट ना पार्किंग कवर दोन दिवसात भेटणार आहे.
असं हा गाठ नाव आहे.
अरे हलकेच उघडतो ना.
ते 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 तिकडे
नुनाते आले ह्या नुनाते पण आले.
झालं ना तो तिकडे पण घेऊन ठेव.
ते त्यांच्या नावानं ते तिकडून तिकडे तिकडे पडला ना.
ए, चांगला ठेव, मजा राहिला तर खायला
तिकडे झिरो फोर आहे आपला.
खा खा
तो तर लगेच गायब करेन.
गाडीला सांग खा.
बारकं जाणार ना एवढं मोठं.
ए बारकाने मिळत तेवढंच होतं ते पेढ.
दुसरा का
अरे वाटला पाहिजे ना काहीतरी.
गाडी आणलंय पैसे
हा ना, तर स सस्तावाला खिलो बोलतो.
त्याला मारत का?
गाडी नाही, याच्यावर तरी खर्च करायला चालेल.
हा ठाणा पासिंग आहे ना, ठाणा पासिंग
ऑनलाईन पासिंग
ठाण्याला पासिंग.
तर मामांचे नाव आहे ना, तेव्हा त्या ठाणा पासिंग.
ऑनलाईनचा पण सिस्टम चालू आहे सगळं ऑनलाईन होते.
ठाण्याला जायला गेलं ते
मला लेट दिलास, मी जोडीला आलतो तरी पण.
बघू ना, म्हणजे जर ऑनलाईन होत असेल तर होत आहे.
हम्म.
सर्व्हिस चालू राहते, एक एकदा सर्व्हिस बंद राहते ऑनलाईनची.
इकडचा यांचे नाव असं तर इकडं पासिंग असते ना.
पाचशे मागते ना.
हम्म, त्याचा हप्ता चुकवले ना वाटत.
आज असं झालेलं ना उच्याला नाही तर मग सीता पण त्यांच्या धोडान
हा मित्रांनो, तर कपडे चेंज केलात आणि नितीनने आता पार्टी दिली, पार्टीला बसणार आहे. आहे का त्यांचं
तू तू जर तू जर नाही आलास तर काय फरक नाही पडत.
हाय.
बाकीचे तर आहे.
थंडा चिकन आणलंय, थम्सअप आहे, चिकन आहे. याच्यात ब्रँड आहे, दुसरा ब्रँड ब्रँड लक्ष्मण शेठ काय बोलतो नवीन वर्षाच्या?
ये नाही ते बसा. हार्दिक शुभेच्छा माझ्या तरफशी
हां हां
हा
सगळ्यांना.
सगळ्यांना दोन हजार पंचवीस चांगला जावं सर्वांचा.
बाबू घे ना.
काय हम्म. तुरी झालं तर हो, शिजवलं का नाही तुरी?
अरे शिजवलेलंच नाही.
हा वाट लावली छट.
अरे तिकडे गेलतो ना.
हा तिकडे गेलता सुद्धा तू घरी होती ना. या झालं मस्त.
हे टायमाला माझी काहीच नाही कसं म्हणजे आजची एक दिवसात हे बारशाला ते सात
कधी शिजवणार आहेस रा? हा नितीन, कधी शिजवणार आहेस?
ताली मस्त झालं ना तुझ्या.
खालचे शिजवायचा
मग शिजव ना. तू तर बोलला तर उद्या सांग शिजवान शेंगा.
का बिझी ना काम
या मस्त झालं सगळ्या. का डाल करायला ठेवलं
डाल कराय आहे फोन ठेवला होता.
आहेत ना, मग या शिजव ना.
म्हणजे सकाळी फोन केल्या
मस्त वाजलत. हे काय वाजलत.
पेला कुठे ठेवलं का?
कारण या सगळ्या तरी कमसे कम तरी.
ते दुसरं
तेव्हा तर.
The next day.
हाय मित्रांनो, तर हा ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करतोय आणि याच्या अगोदरचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल का पाचवी झाली आणि बायचं काय नाव ठेवलं, तर बायचं नाव ठेवलं ना अजून. तर बघू एकवीस दिवसांनी किंवा एक महिन्याने सांगितलं नाव नोंदणी करायला महानगरपालिकामध्ये, तर नाव ठेवायचं त्याच्या अगोदर ठेवायचं नाव. आणि रेश्मा आणि बाई तिकडे गेले घरी रेश्माच्या भिवंडीला, तर आता जाणार आहे आणायला तिला दहा तारखेपर्यंत आणि नाव ठेवणार आहे नंतर. तरी तुम्ही विचार करतच असाल का पाचवी झाली आणि नाव ठेवलं काय, तर नाव ठेवलं नाही अजून. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.